देवपूजेत देवघर कसे असावे? वास्तुशास्त्रानुसार घराच्या ईशान कोपऱ्यात देवघर प्रतिष्ठित केले पाहिजे. देव्हाऱ्यात प्रतिष्ठित केल्या जाणाऱ्या मूर्तींचा जीवनावर प्रभाव पडतो. तर जाणून घ्या कोणत्या मूर्ती देवघरात ठेवू नये. 1. देवी लक्ष्मीची उभी मूर्ती किंवा चित्रदेवी लक्ष्मी नेहमी विराजमान स्वरूपात असली पाहिजे. लक्ष्मीची उभी मुद्रा असलेली मूर्ती किंवा चित्र ठेवल्याने घरात धन टिकून राहत नाही. 2. दुर्गादेवीची विध्वंसकारी स्वरूप. दुर्गादेवी साक्षात शक्ती स्वरूप आहे. देवीने अनेक राक्षसांचे वध केले आहे, म्हणून संहारक स्वरूपातही देवीची पूजा केली जाते. परंतु देवघरात विध्वंसकारी स्वरूपात असलेली देवीचे फोटो लावू नये. 3. नटराज मूर्ती. नटराजची मूर्ती वास्तवमध्ये महादेवाच्या तांडव स्वरूपाची मूर्ती आहे. महादेव जेव्हा क्रोधित होतात तेव्हा तांडव करतात. यामुळे घरात नटराजची मूर्ती ठेवल्याने क्रोध आणि आवेशची भावना वाढते. घरात सुख शांती हवी असल्यास नटराजची मूर्ती ठेवू नये. 4. भैरवनाथ मूर्ती. भैरवनाथ महादेवाचे स्वरूप आहे. हा आविष्कार अत्यंत उग्र आहे. त्यांचे वाहन कुत्रा आहे. भैरवनाथाची पूजा विधी सोपी नाही. भैरवनाथांना प्रसन्न करण्यासाठी स्मशानातील राख आणि तंत्र मंत्राची आवश्यकता असते. 5. शनिदेवाची मूर्ती. शनिदेवाची मूर्ती घरातील देव्हाऱ्यात ठेवू नये. शनिदेवाची पूजा नेहमी शनी मंदिरात जाऊन केली पाहिजे, कारण शनिदेवाची पूजा करताना काही नियम पाळावे लागतात. 6. एकाच देवाच्या दोन मूर्ती घरातील देव्हाऱ्यात ठेवू नये. अशामुळे नात्यांमधील ताण वाढतो.